तर आजचा विषय होणार आहे बघा, गणपती बाप्पांचं विसर्जन किंवा उत्तर पूजाची कशा पद्धतीने आपल्याला करायची आहे, अगदी विधिवत आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे. 10 दिवसांचे गणपती बाप्पा ज्यांच्या घरी असतील त्यांच्या घरामध्ये बघा 6 सप्टेंबर वार आहे शनिवार, या दिवशी विसर्जन विधी किंवा उत्तरपूजा होणार आहे. आणि बऱ्याच ठिकाणी 5 दिवसांचा गणपती बाप्पा असतो किंवा 7 दिवसांचे गणपती बाप्पा असतात. तर अशा वेळी आपल्याला उत्तरपूजा ही कशा पद्धतीने करावी, अगदी सोपी पद्धत आहे ती तुम्हाला सांगेल. गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये विराजमान झालेले आहेत आणि सगळ्यांना सांगेल खूप आनंदाचा असा क्षण असतो. गणपती बाप्पांची आपण आरती वगैरे सकाळ संध्याकाळ करत असतो, सकारात्मक ऊर्जा जी असते ती आपल्यामध्ये असते. या म्हणजे दुसऱ्या काळी बघा आपल्याला थकवा येतो किंवा कंटाळा येत असतो, पण गणपती बाप्पा आल्यानंतर आपण त्यांची आरती, पूजा, जेवणाचा नैवेद्य, सकाळ संध्याकाळ आरती करत असताना एक उत्साह वेगळा असतो. आणि अशा पद्धतीने आपले 10 दिवस कुठे निघून जातात ते कळत देखील नाही. आमच्याकडे देखील 5 दिवसांचे गणपती बाप्पा आलेले आहेत आणि त्यांची उत्तर पूजा आपण कशा पद्धतीने करावी हे थोडक्यात सुरुवात करते सांगायला. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल की गणपती बाप्पांचं विसर्जन किंवा उत्तर पूजा करताना काही नियम असतात. ज्या पद्धतीने आपण गणपती बाप्पांची स्थापना करत असतो त्या पद्धतीने म्हणजेच आपल्या घरामध्ये आपण जेव्हा स्थापना करतो त्यांच्यात प्राण आणत असतो, त्या पद्धतीनेच आपल्याला उत्तर पूजा सुद्धा करायची. म्हणजे त्यांच्यातले प्राण जे असतात ते आपल्याला काढायचे असतात. एक असा मंत्र असतो, तो म्हटल्यानंतर आपल्याला ही पूजाची विधी जी असते ती पूर्णत्वाला जात असते. ठीक आहे, तर तुम्हाला सांगेल ज्या दिवशी आपण उत्तर पूजा करणार आहोत किंवा गणपती बाप्पांचं 5व्या दिवशी असू द्या किंवा 7व्या दिवशी, तुम्ही ज्या दिवशी विसर्जन करणार आहेत त्या दिवशी तुम्हाला आरती वगैरे आपल्या नेहमीची जी पूजा असते ती पूजा आपण करून घ्यावी. त्यानंतर आरत्या ज्या काही आहेत त्या आपण करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला सांगेल गणपती बाप्पांच्या मूर्तीला नैवेद्य आपण दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्या घरातील जेवढे काही लोक आहेत सगळ्यांनी नमस्कार करावा. त्याचप्रमाणे तुम्हाला सांगेल गणपती बाप्पांची मूर्ती आता आपल्याला न्यायची आहे विसर्जनासाठी, त्याआधी आपल्याला काही विधी जो असतो तो करायचा असतो. गणपती बाप्पांची आरती वगैरे नैवेद्य सगळ्या काही गोष्टी झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांजवळ क्षमा मागायची आहे. काही आपल्या हातून जी काही सेवा झालेली आहे, 5 दिवस असू द्या, 7 दिवस, 10 दिवस, ती 10 दिवस सेवा किंवा 5 दिवसांमध्ये ज्या काही चुका आमच्याकडून झालेल्या आहेत त्याविषयी तुम्हाला तिथे क्षमा मागायची आहे. आणि आमची साधी भोळी जी सेवा आहे ती तुम्ही म्हणजे स्वीकारा असं सांगावं. काही चूक भूल झाली असेल तर मला माफ करावे. आमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीला तुम्ही आशीर्वाद द्यावा. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, म्हणून आमच्या घरातील मुलाबाळांना बुद्धी प्रदान करा. आपल्याला सुद्धा बुद्धीची गरज असते, कुठेही गेल्यानंतर आपल्याला बुद्धी लागत असते. म्हणून तुम्हाला सांगेल की आपण सुद्धा त्या परीने आपल्याला जे सांगता येईल ते गणपती बाप्पांना सांगायचं आहे, मागायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला उत्तर पूजेची सुरुवात करायची आहे. उत्तर पूजेची सुरुवात केल्यानंतर आपण आरती वगैरे घेतल्यानंतर सगळ्या काही गोष्टी झाल्यानंतर आपल्याला उजव्या हातामध्ये तांदूळ घ्यायचे आहेत आणि आपल्याला गणपती बाप्पांच्या वरती आपल्याला टाकायचे आहेत.
ते तांदूळ टाकत असताना जी छोटी मूर्ती तुम्ही ठेवलेली असेल ती बाजूला ठेवावी, पण मात्र जे गणपती बाप्पांची आपली पार्थिव मूर्ती जी असते तिच्यावरतीच आपल्याला टाकायची आहे. आता इथे मंत्र देईल मी, तो मंत्र तुम्ही म्हणावा. उजव्या हातात तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत आणि हा मंत्र म्हणावा. ओम यांतु देवगणः सर्वे पूजा मादाय पार्थिवा इष्टकाल सिद्ध्यर्थ पुनरागमनायच. म्हणजेच काय, तर गणपती बाप्पा तुम्ही या वर्षी ज्या पद्धतीने आले त्या तसेच पुढच्या वर्षी देखील लवकर पुन्हा आमच्या घरी परत या आणि इथे मी तुमचा विसर्जन करत आहे किंवा आमच्या हातून जी काही झालेली सेवा आहे ती तुम्ही स्वीकारावी, काही चूक झाली असेल तर क्षमा करावी आणि पुन्हा तुम्ही आमच्या घरी पुढच्या वर्षी परत अशाच पद्धतीने यावं. या त्याचा म्हणजे थोडक्यात अर्थ काढलेला आहे तो असा घ्यावा. आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती, फक्त मूर्ती जी असते ती आपल्याला हलवायची आहे. हलवत असताना आपल्या घरातील जी उत्तर दिशा असते त्या उत्तर दिशेला आपण थोडी मूर्ती आधी हलवायची आणि ठिकाणावर जी जागा आहे तिथे आपण ठेवायची आहे. या पद्धतीने आपण मूर्ती हलवायची आहे आणि तिथेच जागेवर ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल, जेव्हा गणपती बाप्पांना आपण विसर्जन करायला नेणार आहोत तेव्हा आपल्याला त्यांना शिदोरी द्यायची आहे. असं म्हटलं जातं की गणपती बाप्पा जेव्हा जातात तेव्हा त्यांना रस्त्यात भूक लागत असते, म्हणून त्यांना आपण शिदोरीमध्ये बघा पोहे देऊ शकतो, नाहीतर लाह्या देऊ शकतो, भात असतो, दही भात किंवा दूध भात या पद्धतीने द्या. मोदक असतात, मोदक सुद्धा तुम्ही त्या दिवशी आवर्जून बनवायचे, त्यांचा आवडता पदार्थ असतो. किंवा पंचखाद्य जे असतं ते तुम्ही बनवू शकतात आणि ते सुद्धा गणपती बाप्पांना शिदोरीमध्ये देऊ शकतात. आता पंचखाद्यमध्ये काय असतं ते तुम्हाला मिळून जाईल जर सर्च केलं तर, पण सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगेल. खोबरं येतं, खसखस येतं, खवा येतो, खारीक येते आणि तुम्हाला सांगेल या 5 वस्तू, खारीक हे सुद्धा घेऊ शकता. तर या 5 वस्तूंमध्ये तुम्हाला एकत्र करून जे बनवत म्हणजे मिक्सरमध्ये ग्राइंड करायचं ते झालं पंचखाद्य, ते सुद्धा तुम्ही गणपती बाप्पांना देऊ शकता, ते खूप आवडतं गणपती बाप्पांना. आणि मोदक सुद्धा तुम्ही एक मोदक का असेना आपल्याला शिदोरीमध्ये द्यायचा आहे. या पद्धतीने जेव्हा विसर्जन विधी करायला जाल तेव्हा द्यायचा आहे. आणि गणपती बाप्पांना जेव्हा आपण घरातून नेत असतो, घरात तिथे जर जागा नसेल आरती करायला तर जेव्हा नेत असतो तेव्हा आपल्याला निरोप आरती जी असते ती म्हणायची आहे आपल्या घरातून. इथे शक्य नाही झालं तर जिथे विसर्जन तुम्ही करणार आहे तिथे जर आरती घेता आली तर तिथे निरोप गीत किंवा निरोप आरती असते बघा. जाहले भजन माझे करीतो तवचरणा, हे जे आहे ना हे भजन आहे, हे तुम्ही नक्कीच म्हणा. जर मला मिळालं तर मी लास्टला व्हिडिओच्या लास्टला टाकेल, तर हे नक्कीच गीत तुम्ही म्हणायचं आहे. तर हे म्हणायचं आहे. त्यानंतर मूर्ती आपल्याला उचलायची आहे आणि मूर्ती उचलून जो व्यक्ती धरणार आहे तर आपलं पूर्ण घर गणपती बाप्पांना आपण दाखवायचं आहे, हे लक्षात ठेवा. आपल्या जसं आणतो आपण स्थापना वगैरे करतो तेव्हा आपण पूजा करतो, प्राण आणतो आणि गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये वास्तव्याला असतात 5 दिवस 7 दिवस. त्या पद्धतीने जाताना सुद्धा जसे पाहुणे येतात आपल्या घरी, आपण घर दाखवतो, त्या पद्धतीने गणपती बाप्पा जात असताना आपलं पूर्ण घर दाखवायचं आहे, नंतर आपल्या दरवाजाच्या बाहेर न्यायचं आहे. पण आवर्जून तुम्हाला सांगेल, आपण हे करत असताना गणपती बाप्पांचं मुख जे असतं ते जेव्हा विसर्जन करत असतो तेव्हा आपल्याकडे ठेवायचं आहे, हे लक्षात घ्या. जेव्हा पाण्यात विसर्जन करत असतो तेव्हा मुख आपल्याकडे ठेवायचं आहे, हे आवर्जून लक्षात ठेवायची गोष्ट आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल, जेव्हा विसर्जनासाठी आपण नेत असतो तेव्हा बघा शाडू मातीची असते मूर्ती, तर तुम्ही घरच्या घरी विसर्जन करू शकता. 3 वेळा आपल्याला पाण्यामध्ये खाली आणि वरती असं या पद्धतीने करू शकतात आणि आपण ते पाणी झाडांना वगैरे वापरू शकतो, झाडांना टाकू शकतो. जर तुम्ही तळ्यावर किंवा नदीवर कुठेतरी सोय केलेली असेल, बाहेर जाणार असणार तर तिथे तुम्ही नेऊ शकता आणि तिथे आपण विसर्जन करू शकतो. पण आवर्जून सांगेल, तिथे आपल्याला माती देण्यात येत असते, तर ती माती आवर्जून आपण जो पाट असतो त्यावरतीच आणावी. आणल्यानंतर, घरी आणल्यानंतर तो पाट परत आपण जिथे गणपती बाप्पा विराजमान आहे तिथे तो पाट ठेवायचा आहे आणि तिथून आल्यानंतर फक्त एकच आरती तुम्हाला म्हणायची आहे, ती म्हणजे आपली सुख करता दुःख हरता जी आरती एक आहे गणपती बाप्पांची, ती एकच आरती आपल्याला म्हणायची आहे त्या मातीच्या समोर. आणि त्यानंतर आपण ती माती जी असते ती अशीच्या अशी ठेवावी. तो जो पसारा असेल, जो हा पसारा राहणार आहे तो आपण काही न आवरता असाच्या असा एक दिवस तरी आपल्या घरात राहू द्यावा. दुसऱ्या दिवशी आपण सगळं हे जे आपण लाइटिंग किंवा पडदे जे काही लावलेलं आहे, फुलं म्हणजे शोचं, ते आपण दुसऱ्या दिवशी आवरायचं आहे. लगेचच आपण घाई करू नका काढायची, असं आवर्जून तुम्हाला सांगेल. आणि गणपती बाप्पा जातात तोपर्यंत तरी काढू नका, नंतर पण काढू नका, एक दिवस राहू द्या. जी माती असणार आहे ती आपण झाडांमध्ये कुंड्या लावतो तिथे टाकून द्या. तसेच तुम्हाला सांगेल, जो कलश असेल तर कलशामधील जे पाणी असेल ते झाडांना तुम्ही टाकू शकतात. सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं असेल ते पूजेमध्ये तुम्ही परत वापरू शकतात. धान्य असेल ते धान्यामध्ये टाकू शकतात. अशा पद्धतीने वापर करा. आणि जे कलशाचा नारळ असेल त्याचा आपण गोडाचा नैवेद्य करू शकतो. जे 5 फळं आपण ठेवलेले असतात ते सुद्धा आपल्या घरात जेवढे आरतीला आलेले असतात त्या सगळ्यांना आपण वाटू शकतो. अशा पद्धतीने आपण गणपती बाप्पांची उत्तर पूजा ही करायची आहे. आणि साधी आणि सोपी पद्धत आहे. काही काही गोष्टी ज्या असतात त्या आपण त्या दिवशी पाळायचे असतात, म्हणजे काही नियम जे असतात ते पाळायचे असतात. ते म्हणजे आवर्जून सांगेल, ज्या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन आपण करत असतो तर ते शुभ मुहूर्त बघा, राहू काळ जो असतो त्या काळामध्ये करू नका. तसंच तुम्हाला सांगेल, विसर्जन करत असताना काळे कपडे जे असतात ते परिधान करू नका. या ज्या काही गोष्टी असतात त्या आपण पाळायच्या. तसेच बघा, वाहतं पाणी जे असतं तिथेच आपण विसर्जन करावं. बरेच लोक बघा, आपण गणपती बाप्पा विराजमान करतो आणि बऱ्याच ठिकाणी बघण्यात येतं, न्यूजमध्ये बघत असतो किंवा असं बरेचसे व्हिडिओ येत असतात की गणपती बाप्पांची मूर्ती जी असते ते कुठेही झाडाखाली किंवा कुठेही टाकून देतात आणि त्याचा दुष्परिणाम होत असतो किंवा आपण ही 10 दिवसात पूजा केल्यानंतर त्याचा काही एक फायदा नसतो आपण जर अशा पद्धतीने त्या मूर्तीचं विसर्जन करत असतो तर. म्हणून तुम्हाला आवर्जून सांगेल, विसर्जन करत असताना सुद्धा स्वच्छ पाणी, वाहतं पाणी जिथे असेल तिथे तुम्ही विसर्जन करायचंय. अन्यथा तुमच्याच घरी जर मोठा टप असेल तर तिथे पाण्यामध्ये तुम्ही विसर्जन करा, जर सोय नसेल तुम्हाला तर. पण असं भग्न होतं देवाचं असं करू नका, कारण त्यांचं आपल्याकडून जर होत नाही तर करू नये असं मला तरी वाटतं. आणि केल्याचा काहीच फायदा होणार नाही. तुमची 10 दिवस करा किंवा कितीही दिवस तुम्ही सेवा करा, त्याचा फायदा काही एक होणार नाही. म्हणून अशा पद्धतीने तुम्ही उत्तरपूजा करू शकतात. तर जेव्हा पण आपण गणपती बाप्पांना नेत असतो तेव्हा आपल्याला गर्जना करायची असते. ज्या पद्धतीने आपण गणपती बाप्पांना आणत असतो तेव्हा बोलत असतो गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि नंतर आपण बोलतो बघा गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या. ही गर्जना नक्कीच आपल्याला करायची आहे आणि मग आपण विसर्जनाला न्यायचंय गणपती बाप्पांना. तर अशा पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांचं विसर्जन विधी जो असतो तो करायचा आहे. आता तुमच्या घरी 5 दिवसाचा असू द्या किंवा 7 दिवसाचा किंवा 10 दिवसाचा, अशा पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांचं विसर्जन हे करायचं आहे. चला मग सांगितलेली माहिती तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच थांबते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.